त्यांनी असं म्हटलेलं आहे की आजवर तुम्ही बारामतीत अनेक जणांचं ऐकलं असेल, इथून पुढे फक्त माझं ऐकायचं.
सध्या त्यांचं कोणी ऐकेनासं झालंय ना.
तर अमोल कोल्हेच्या जागी देखील आता एक नवीन चेहरा देणार आहे, त्यामुळे.
ते महाराष्ट्रात अठ्ठे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून आणू शकतात. त्यांचं काय, ते ते ग्रेट आहेत.
सर, कुठेतरी आता काही दिवसांपूर्वी इंडिया अलायन्सची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जागा वाटपावरून फॉर्म्युलाचं काही बोलणं झालं का? कारण इथे वंचित
ह्या अफवा आहेत. स्थानिक नेतृत्वाला अधिकार द्या असं सगळ्यांचंच म्हणणं आहे आणि तेच मान्य केलं जाईल. उगाच या अफवा आहेत की ते दिल्लीत येऊन ठरवा बिरवा, काही नाही.
कारण वंचित असं म्हणतंय की प्रत्येकी बारा जागा द्या, कारण वंचित आल्यामुळे महाविकास आघाडीचे चार पक्ष होतील, बारा गुणिले चार अठ्ठेचाळीस जागा अशा वाटप करा जेणेकरून आपण मोदींना पराभूत करू शकतो.
मला ह्याच्याबद्दल काही माहीत नाही, कारण का ह्या बारा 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 करायच्या असतील तरी त्या शरद पवार, उद्धव ठाकरे साहेब आणि ह्या सगळ्यांना एकत्र बसूनच कराव्या लागतील.
सर, राम मंदिरचा मुद्दा जवळ आलेला आहे आणि राम मंदिरासाठी आता व्ही आय पी देखील निमंत्रण देण्यात आले, मात्र ठाकरेंना अजून दिलं नाही.
मला एक कळत नाही की भारतामध्ये ही पद्धत कुठनं सुरू झाली की मंदिरात आमंत्रण दिलं असेल तर या. मंदिर हे काय कोणाच्या बापाची मालमत्ता नाही आहे. ही जेव्हा बापाची मालमत्ता होती तेव्हाच चातुर्वर्ण जन्माला आलं, तेव्हाच शूद्र जन्माला आले आणि त्यांना देवळाच्या बाहेर उभं करण्यात आलं. तुम्ही आज पण आम्हाला देवळाच्या बाहेर उभं करणार? तुम्ही आज पण आम्हाला आमंत्रण देणार नाही आणि परत चातुर्वर्णाची निर्मिती कर निर्मिती होणार असं दाखवणार? तुमच्या आमंत्रणाची आणि तुमच्या तुम्ही बोलवताय का याची वाट बघणारे आम्ही नाही आहे. आम्हाला जेव्हा जायचं असेल तेव्हा आम्ही रामाचं नाव घेऊन राम मंदिरात जाऊ. राम काय कोणाच्या बापाची मालमत्ता नाही ना. दिल में बसे राम असं म्हटलं जातं ना. उत्तर भारतामध्ये तर म्हणजे राम म्हणतच नाही, सीतारामच म्हणतात. त्याच्यामुळे ही नवीन कुठली संस्कृती आम्हाला कळत नाही. आमंत्रण आलं का, आमंत्रण आलं का, आमंत्रण आलं का? अहो तुमच्या आमंत्रणाची वाट थोडी बघणार आहे आम्ही. आम्हाला जायचं तेव्हा जाऊ मंदिरात. ज्या दिवशी उद्घाटन होणार आहे त्या दिवशी जाऊ. आम्हाला अडवणार का तुम्ही? बाहेर ठेवणार? हां, आम्ही शूद्र आहोत म्हणून अजूनही आम्हाला मंदिराच्या बाहेर उभं करणार तुम्ही? हेच गेलं. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात नाही सगळं घालवलं. काळाराम मंदिरात प्रवेश केला तेव्हाच त्यांनी इशारा दिला भारताला की तुम्ही मंदिरातपासून रोखू शकत नाही आता कोणाला, तुम्ही पाण्यापासून रोखू शकत नाही कोणाला. महाडचं चवदार तळ्याचं आंदोलन झालं, त्याच दरम्यान काळाराम मंदिर आणि महाडच्या तळ्याचं पाण्याचा प्रश्न, हे सगळं त्याच वेळेस त्यांनी इशारा देऊन टाकला की हे सगळं बंद करावंच लागेल आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांनी हे सगळं बंद करून टाकलं.
आशिष शेलार म्हणतात की रा जेव्हा बाबरी मशीद पाडली तेव्हा शिवसेना लोणच्या पुरती देखील नव्हती, लोणच्या पुरती देखील नव्हती शिवसेना तेव्हा बाबरी मशीद पाडली तेव्हा, आशिष शेलार म्हणतात.
मला वाटतं की शिवसेनेचे आणि माझे तसे पूर्वीपासूनच मतभेद होते, काही वैचारिक बाबींवरती मतभेद असूही शकतात, पण कॉमन कॉमन मिनिमम प्रोग्रॅमवरती आम्ही एकत्रही आलो. पण एक मराठी माणूस, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं योगदान कोणीच नाकारू शकत नाही. त्र्याण्णव साली जेव्हा बाबरी मस्जिद चाले पाडली तेव्हा नव्वद सालामध्ये शिवसेनेचे किती आमदार होते मोजून बघा आणि भाजपचे किती आमदार होते तेवढे मोजून बघा. किंबहुना बाळासाहेबांमुळेच भाजप एवढी वाढली, त्याचं एकमेव कारण होतं गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन आणि बाळासाहेबांचे असलेले जवळचे संबंध. नाही तर बाळासाहेब कोणाशी ठाकरे, कैलासवासी सरसेनापती बाळासाहेब ठाकरे कोणाशी युती करतील अशातला माणूसच नव्हता तो. ते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंची कलाकारी की त्यांनी ती युती बसवली आणि त्याच्या पुढे मग वाटचाल करत पंच्याण्णव साली सत्ता आली. पंच्याण्णव साली सत्ता जेव्हा आली तेव्हा एक नंबरचा पक्ष हा शिवसेनाच होता. नव्वद साली जेव्हा ते थोड्या फरकाने मागे पडले तेवढा तेव्हाही एक नंबरचा पक्ष हा शिवसेनाच होता.
सर, औरात देखील
सर महाजन
असं आहे की निवडक बिल्डिंगांवर कारवाई केली जाते. विटाव्यामध्ये रश्मीन मोकाशी नावाचा बिल्डर आहे, त्याच्या नऊ मजल्याची बिल्डिंगी चालू आहेत, नऊ नऊ मजल्याच्या, कोणी कारवाई करत नाही. आयुक्त बिचारे, आयुक्तांनी तर आदेश दिलेत, पण आयुक्त इथे बसतात. मग हे काय करतात, छोट्या चाळींवर, म्हणजे त्या बैठ्या चाळी आहेत त्याच्यावर जाऊन हातोडा चालवतात. का का वरती पैसे घेतलेले असतात, अर्थात चाळीतनं पण पैसे घेतात. विटाव्याच्या नाक्यावरती आठ नाही, आठ तर सात तर साधारण सगळीकडे सात बांधले जायचे, आठ आठाच्या वरती नववा, नऊ मजल्याची इमारत बांधण्याची तयारी सुरू झाली आहे, ती पण सहा महिन्यात पूर्ण. म्हणजे एल एन टीला आता ह्यांची गरज आहे. हे जे कोण विटाव्यातले वगैरे बिल्डर आहेत ना, यांना एल एन टीने बोलवलंय, आता मीटिंग चालू असणार आहे बहुतेक, आज दुपारी वगैरे मीटिंग घेणार आहेत ते, की तुम्ही एवढ्या लवकर बिल्डिंग बांधतात कशा, तुमच्याकडे काय टेक्नॉलॉजी आहे? ती टेक्नॉलॉजी विकत घेते आता एल एन टी विटाव्याला.
सुबोध ठाणेकरला पंचेचाळीस दिवसाच्या सक्तीच्या रजेवर पाठवलं.
पंचेचाळीस दिवसांच्या.
सक्तीच्या रजेवर का पाठवलं? मुख्यमंत्र्यांनी तर जेलमध्ये पाठवायला सांगितलेलं. आणि मग ही ही गँग कोण आहे जे पैसे घेतलेत?
सुबोध ठाणेकरने, त्यांनी एकट्याने तर घेतलेले नाहीत, पण त्यांनी वाटले कोणाला ह्याची पण सुबोध ठाणेकरकडनं माहिती घ्या. तुमच्या डी एम सीला किती मिळाले, तुमच्या ॲडिशनलला किती मिळाले, घ्या ना हिशोब त्याच्याकडनं. तुमच्या डी एम सीने नाक मुंब्र्यामध्ये कितीचा हे सेट केला होता, किती रुपये पर स्क्वेअर फीट सेट केला होता मुंब्रा, दिवा, शीळ या भागामधनं, त्याचीही माहिती घ्या. सगळी माहिती बाजारात आहे, चर्चेत आहे, सगळ्यांच्या तोंडा तोंडात आहे. अरे भाई इतना देणे काय रे, आपोआप निरोप येतात असे. कुठल्या पार्टीला किती पैसे दिले नसेल माहिती तर मी सांगतो, कोणाकडनं किती पैसे घेऊन जातो कुठला नेता. आपण कोणाच्याच बापाकडनं पैसे घेतलेले नाहीत, त्यामुळे आपल्याला घाबरण्याचं कारणच नाही. ना अधिकाऱ्यांकडनं घेतलेत ना बिल्डरकडनं घेतलेत, त्यामुळे कोणाची नावं सांगायला मी तर उघडच आहे.
तर इनलिगल बांधकामामुळे पाणी देखील समस्या.
पाणी पाणी रस्ते, वाहनं, प्रदूषण, सिवरेज सगळ्याचं वाटोळं होतं. तुम्ही शहर म्हणून पुढे हे नेऊच शकणार नाही. सिवरेज जाणार कुठे? आता अनधिकृत बिल्डिंग बांधली तर त्याचं सिवरेज लाईन जॉईन कोणा कुठे करणार? आता तुम्ही इमारती बांधत सुटल्या तर लोकसंख्येनुसार पाण्याची व्यवस्था होईल का? परत लोड शेडिंग येईल. लोकांना समजत नाही, बिचारे गरीब लोक असतात, त्यांना गरजेसाठी घर हवं होतं, ते गरजेपोटी ते घरं विकत घेतात. जबाबदारी महानगरपालिका अधिकाऱ्यांची आहे. चोरी करतायत म्हणून तर चोरी होणारच. कुठल्या अधिकाऱ्याला तुम्ही सस्पेंड केला? एवढ्या पाचशे पाचशे बिल्डिंगी चालू आहेत, कुठला अधिकारी जेलमध्ये गेला? कुठल्या अधिकाऱ्याची चौकशी सुरू झाली? आजही जिथे बांबू लावलेले आहेत त्या बांबू बांबू बघा आणि अधिकाऱ्याला विचार, का रे बांबू दिसले नाहीत का तुला? उगाच कारण नसताना कोणातरी एकाला सस्पेंड करून महानगरपालिकेने पार नाचायला सुरुवात करायची, बरोबर नाही. एवढ्या बिल्डिंगी तुमच्या हद्दीत झाल्यात, मग त्या अधिकाऱ्यांचं काय ज्यांनी ह्या बिल्डिंगी होण्यापासून रोखल्या नाहीत? करोडो रुपये घेतलेत त्याच्यात, करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आहे, कोणीच बोलत नाही, कारण का सगळ्यांचे हात गुंतलेले आहेत. आपले हात आपल्याबद्दल कोणाचा बाप बोलू शकत नाही. हिंमत असेल तर बोलावं कोणी.
लकी कंपाऊंडच्या टायमालाच फक्त कारवाई झाली होती, त्यानंतर कुठेही कारवाई
असं की लकी कंपाऊंडच्या वेळेस कारवाई झाली, कारण का लकी कंपाऊंडमध्ये एका मिनिटामध्ये ब्याऐंशी लोकं मेली होती, ब्याऐंशी. मग तुम्ही लकी कंपाऊंडची वाट बघतात का की परत एकदा लकी कंपाऊंड होऊ द्या मग थांबवतो? तर मी सांगतो की जर वेळेत हे सांब थांबवलं नाही, बाळकूम, दिवा, तर एक लकी कंपाऊंड नक्की परत होईल. आज दिव्यामध्ये किती बिल्डिंग चालू आहेत बघा जरा जाऊन. मग लोकांनी लिगल बिल्डिंगी बांधून टॅक्स का भरायचा तुम्हाला? मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस लोक बांधतात, अधिकृतरित्या जमिनी विकत घेतात, सातबारा तपासतात आणि प्लॅन टाकून त्यांना बिल्डिंगी बांधून घेतात, तर मला टॅक्स देतात. त्यांनी कशाला टॅक्स द्यायचा? ते पण इलिगल बांधायला सुरुवात करतील. पाच एकरच्या रिझर्वेशनच्या प्लॉटवरती नऊ बिल्डिंगी बांधण्याचा जेव्हा मानस एखादा बिल्डर दाखवतो तेव्हा मलाच भीती वाटते की अरे काय हिंमत आहे यार. पाच एकरच्या ग्रीन झोनमधल्या जमिनीवर बत्तीस बिल्डिंग बांधण्याचं जेव्हा प्रपोजल पुढे येतं तेव्हा बत्तीस बिल्डिंग बांधण्याची त्याची धारिष्ट्य कसं होतं की म्हणजे तो ठरवू पण कसा शकतो की मी बत्तीस अनधिकृत बिल्डिंग बांधीन. ठाणे महानगरपालिकेच्या भ्रष्ट कारभारामुळे हे सगळं शक्य झालंय. मर्जीतले अधिकारी ठेवायचे, मर्जीतल्या अधिकाऱ्यांकडनं मर्जीतलं कामं करून घ्यायचे. आणि ह्याचा मला आनंद आहे की याला सर्वात जास्त विरोध केला आहे तो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. त्यांनी महानगर विधानसभेत भाषण करताना सांगितलं, मला बिलकुल मी खमवून घेणार नाही, ठाण्यात जर अनधिकृत बांधकाम कुठे होत असेल तर पहिल्यांदा अधिकाऱ्याला जेलमध्ये घाला. त्यामुळे सुबोध ठाणेकरांना सक्तीच्या रजेवर पाठवून तुम्ही मुख्यमंत्र्यांचा अपमान केला आहे. मुख्यमंत्र्यांनी भाषणात काय सांगितलं? जेलमध्ये पाठवा.
सर, निवडणुकीत पित्रोदा.
असं आहे की मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की E V M can be managed. जे त्या चिप आहे, ती चिप आली म्हणजे मानवी हस्तक्षेप आला, मानवी हस्तक्षेप आला म्हणजे मॅनेज आलं. हां, त्याच्यात चिप नसती, काहीच नसतं तर ठीक आहे, तर समजू शकलं. चिप आली म्हणजे कुठल्या तरी मानवी निर्मिती आहे ना ती. जर मानवाने ती चिप निर्मित केली आहे तर मानव त्याच्यामध्ये कधी हस हातात हात घालून खेळ करू शकतो, कुठल्याही लांबनं टावरवरनं सिग्नल सोडू शकतो. ती E V M machine fast करायची का शो स्लो करायची हे वरनं तो सिग्नल देऊ शकतो. त्याच्यामुळे ई व्ही एममध्ये का अमेरिकेने ई व्ही एम काढून टाकलं, का ब्रिटिश सरकारने ई व्ही एम बाहेर काढून टाकलं, का जर्मनीमधनं बाहेर केलं, का नेदरलँड्समधनं बाहेर केलं, का फ्रान्समधनं बाहेर केलं? ते तर एवढे म्हणजे पुढारलेले देश आहेत. अमेरिकेसारख्या देशामधनं जेव्हा ई व्ही एम बाहेर काढलं जातं तेव्हा काहीतरी कुठेतरी काहीतरी असेल ना.
सर, पुणे जिल्हा नियोजन समितीमध्ये आता गोंधळ उडालेला आहे. जे सदस्य आहेत म्हणजे शिंदे गट असेल आणि भाजप असेल यांनी दादांवरती आक्षेप आक्षेप नोंदवलेला आहे की त्यांना वाढीव जो निधी आहे तो दिलेला नाही आणि या विरोधात आम्ही कोर्टात जाणार असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्याबद्दल काय मी बोलू इच्छित नाही. दादांच्या स्वभावाची ओळख आता कदाचित त्यांना नव्याने झाली असेल. पण पहिली गोष्ट, राम मंदिरात जाण्यासाठी व्ही आय पीच लागतील का तुम्हाला? समाज इथल्या एखाद्या मागासवर्गीयाने, दलितांनी सांगितलं की माझी इच्छा आहे, तर तुम्ही त्याला सांगणार काय तू व्ही आय पी नाही आहेस, तू मागे हो? हेच तर आम्ही म्हणतो, तुम्हाला काय आणायचं नेमकं देशामध्ये? देशामध्ये सर्वांना मंदिरं उघडी करणारे बाळासाहेब बाबासाहेब हवेत की मंदिराचा दरवाजा लहान करून फक्त व्ही आय पी अमुक हे तमुक हे नाही चालणार.
मिळाला प्रश्न.
तोडून टाकू दरवाजे. तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही आता, कायद्याने रोखू शकत नाही. राम मंदिर ही कोणाच्याही बापाची जागीर नाही आणि राम हा तुमच्या मालकीचा नाही. तेव्हा हे एखाद्या दिवस जे काय थोतांड करायचं तेवढं करून घ्या. कारण कसं आहे, निवडणुकीचं वर्ष आलं की रामाचा बाजार मांडतात, अख्ख्या देशाला माहिती. काहीच काम करायचं नाही साडेचार वर्ष आणि शेवटचे पाच सहा महिने राम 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 राम. जनता ह्यांना एकदा राम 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 म्हणायची वेळ आणणारच आहे.
सर, मोदी आणि रामललाचा एक फोटो व्हायरल होतो. मोदी हिंदूकडे चालतायत.
ह्याच्यावरनंच वाढलेलं वाढलेलं अहंभाव किती मोठा आहे हे दिसतंय ना. अहम ब्रह्मास्मी असं मराठीमध्ये आपल्या साहित्यामध्ये लिहिलेलं आहे ना.
तर ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आता कारवाई सुरू झाली.
नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या सुनावणी दरम्यान प्रफुल्ल पटेल साहेब यांनी एक वक्तव्य केलं होते की निवडणुकांचा म्हणजे निवडणूक निर्वाचन आयोगाचा निकाल जो आहे तो आमच्याच बाजूने लागणार. हे आम्ही निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलं की हे असं कसं काय भविष्य वर्तवू शकतात, म्हणजे ह्याच्याने इलेक्शन कमिशनबद्दल लोकांच्या मनात शंका निर्माण होते. तेव्हा इलेक्शन कमिशनने स्पष्टपणाने सांगितलं की आमच्या निर्णयाबाबत कुठलंही भविष्य वर्तवू नका. आणि तटकरे साहेबांनी सुद्धा हेच विधान केलं की आम्हालाच मिळणार घड्याळ. ह्याचा अर्थ कुठेतरी आमच्या मनात शंका येते ना. आणि मग संशयाची सुई कोणाकडे वळते? त्यामुळेच इलेक्शन कमिशनने जे सांगितलं होतं त्याचं पालन करायला होतं, त्याचं पालन करताना कोणीच दिसत नाही.
सर
कारवाईची विनंती कराल का अशा संदर्भात तुम्ही केल्यासंदर्भात?
नाही, कारवाईची विनंती करणार ना आम्ही. आमचं कितपर्यंत ऐकलं जाईल मला माहीत नाही आत्ताच्या स्थितीत.
सर एकीकडे अजित पवार असं म्हणतायत की काहींनी अडतीसाव्या वर्षी वेगळं होण्याचा निर्णय घेतला तर मी त्रेसष्टाव्या वर्षी घेतलाय.
असं आहे की अडतीसाव्या वर्षी जेव्हा घेतला गेला तेव्हाची राजकीय परिस्थिती फार वेगळी होती. तेव्हा विदर्भामधनं नासिकराव तिरपुडे नावाचे नेते होते, ते इंदिरा गांधींच्या अतिशय जवळ होते आणि ते मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून होते आणि ते तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना कुठल्या तरी कुठल्या ना कुठल्या कारणाने त्रास होत असे, अडचणीत आणलं जात असे. त्याच्यामुळे तेव्हाचे समाजवादी नेते, संयुक्त महाराष्ट्राचे चळवळीतले अग्रगणी एस एम जोशी यांनी पुढाकार घेऊन पुरोगामी लोकशाही आघाडी दल नावाचं पुलोद नावाचं सरकार निर्माण केलं. आणि ह्याची कल्पना एस एम जोशींनी यशवंतराव चव्हाणांना दिली होती. ह्याची काहीशी कल्पना माननीय वसंतदादा पाटील साहेब यांनासुद्धा होती. आणि ह्या सगळ्यांनी मिळून तेव्हा नव्वद आमदार जनता पार्टीचे होते. जनता पार्टी ही एकोणीसशे सत्याहत्तर साली निर्माण झाली, जेव्हा इमर्जन्सीला विरोध करणाऱ्या सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि हुकुमशाही पद्धतीने इथली डेमोक्रेसी, लोकशाही नष्ट होते असं त्यावेळेस जयप्रकाश नारायण यांनी लोकांना पटवून द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी सगळ्या विरोधी पक्षांशी बोलणं सुरू केलं आणि सगळ्या विरोधी पक्षांची मोड बांधत असताना त्यांनी स्व स्वतःचा एक पक्ष म्हणजे सगळ्यांचाच मिळून एक पक्ष काढला, त्याचं नाव ठेवलं जनता पार्टी. त्यांची निशाणी होती नांगरधारी शेतकरी आणि त्याची घोषणा होती देशासाठी काम करीतो नांगरधारी शेतकरी. तेव्हा जनसंघाबद्दल एक आर एस एसचा शिक्का मारलेले पक्ष म्हणून त्याला ओळखला जात असे. त्यामुळे सगळ्या बिगर आर एस एस समर्थकांनी आग्रहाची मागणी धरली की ह्यांना आर एस एसचं जे सदस्यत्व आहे ते सोडावं लागेल. त्यांनी ते सोडलं आणि ते सगळे विलीन झाले जनता पार्टीमध्ये. त्या जनता पार्टीचे नव्वद एम एल ए हे महाराष्ट्रात होते आणि ते सगळे एस एम जोशींच्या नेतृत्वाखाली काम करत होते. हा एक मोठा घटक होता. तो घटक आणि बाकीचे सगळे काँग्रेसमध्ये नाराज असलेले घटक एकत्र झाले आणि सर्वानुमते ठरवून शरद पवार त्यावेळेस मुख्यमंत्री झाले. आता हे ह्याला काय म्हणायचं याच्यासाठी मला काही शब्द नाही आहेत.
पण हे ह्या सगळ्या घटनांचं ची तुलना स्वतःशी करणं, एकतर शरद पवारांच्या मागे कुठलाही राजकीय वारसा नव्हता. शरद पवारांनी जे केलं, शरद पवार साहेबांनी जे केलं ते स्वकर्तृत्वावर केलं. ज्यांनी शरद पवारांवर बोट दाखवत तुम्ही केलं म्हणून मी केलं असं म्हणायचं हिंमत दाखवली, त्यांचं अस्तित्वच शरद पवार होते, त्यांचं कर्तृत्वच शरद पवार होते आणि त्यांच्या आजूबाजूला असलेले लोकसुद्धा शरद पवारांचीच निर्मिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे अडतीसाव्या वर्षी केलं तुम्ही त्रेसष्टाव्या वर्षीही करू शकले नाहीत, कारण का ते मुख्यमंत्री झाले आणि तुम्ही उपमुख्यमंत्री झालात. तेव्हा तुलना कशी करावी आणि कोणाशी करावी याच्यासुद्धा थोडीशी भानमर्यादा ठेवलीच पाहिजे. आणि शरद पवारांनी कधीच जातीवादी पक्षांशी हातमिळवणी केली नाही. साहेबांच्या मंत्रिमंडळात हशू अडवाणी होते, साहेबांच्या मंत्री मंत्रिमंडळात उद्धवराव पाटील होते, साहेबांच्या मंत्रिमंडळात भाई वैद्य होते. म्हणजे समाजवादी, पूर्वीचे समाजवादी, पुढचे पूर्वीचे जनसंघीय हे सगळे होते, पण त्यांनी आपापल्या पक्षाचा झगा काढून ठेवला होता आणि त्यांनी जनता पार्टीचा झगा घातला होता. आणि साहेबांनी हात मिळवणी केली किंवा साहेबांना मुख्यमंत्री करा असा जो एक आदेश काढण्यात आला तो जनता पार्टीने काढला आणि त्या जनता पार्टीमध्ये सर्व पक्ष विलीन झालेले होते. म्हणजे त्याचा आणि त्याचे त्याला सन्मत संमती ही यशवंतराव चव्हाणांची होती. यशवंतराव चव्हाणांची ना पूर्ण कल्पना याची देण्यात आली होती, ती स्वतः एस एम जोशींनी जाऊन दिली होती. त्यामुळे इतिहासाची मोडतोड करून महाराष्ट्राला चुकीचं काही सांगू नका. ह्याच्यातली बित्तम बातमी एकाच व्यक्तीकडे आहे, त्यांचं नाव आहे शालिनीताई पाटील. शालिनीताई पाटलांनी पण काल सांगितलं की ह्याच्यात शरद पवारांची कुठलीच चूक नाही, दादांना हे सगळं माहिती होतं. फक्त काय आहे, एवढे दिवस कोणी तोंड उघडत नव्हतं, कारण का काही गोष्टी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.